नमस्कार, आपण पाहत आहात ठळक घडामोड क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
उरुळी कांचन येथे अल्पवयीन मुलगी लैंगिक अत्याचारातून गरोदर, आरोपीला केले जेरबंद. उरुळी कांचन परिसरातील अल्पवयीन मुलीवर एका तीस वर्षाच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून हा अत्याचार त्याने जुलै दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान केला आहे. वारंवार लैंगिक अत्याचार करून या अत्याचारातून अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्याने हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विनायक वकील चव्हाण, वय तीस वर्षे, राहणार इंदिरानगर, उरुळी कांचन, तालुका हवेली असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार हे घटना जुलै दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यापासून ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत घडली असून नया प्रकरणी एका अठरा वर्षीय तरुणीने फिर्याद दिली आहे. आरोपी तरुण हा मुलीच्या ओळखीचा होता. पीडित मुलगी ही अल्पवयीन असल्याचे माहीत असून ही आरोपीने जीवे मारण्याची धमकी देत वेळोवेळी जबरदस्तीने तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या अत्याचारामुळे ती गर्भवती राहिली. या प्रकरणी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास उरुळी कांचन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक मीरा मटाले या करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत ठळक घडामोड.